लक्ष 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 लक्ष.
नमस्कार, आपल्या हक्काच्या आणि आपुलकीच्या लक्ष न्यूज मधून मी अनुष्का बोलते आहे आणि आज आपल्यासोबत अ, महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध जादूगार अभिजीत कन्नडकर सर आले आहेत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्हाला जादूगार अ, क्षेत्रात किती वर्ष झाली?
ज्या क्षेत्रात मी लहानपणापासून आहे, जवळजवळ मी तीस वर्षापासून प्रोफेशनली मॅजिक शो करतोय. मॅजिक शो सोबत आपलं अं, सूत्रसंचालन, अँकरिंग आणि अदर ऍक्टिव्हिटीज, फन ऍक्टिव्हिटीज देखील मी त्याच्यामध्ये आता इन्क्लूड केलेल्या आहेत. मागच्या दहा वर्षापासून मी एक अँकर म्हणून देखील नावारूपाला आलेलो आहे. पण मी पहिला मॅजिशियन आहे. आधी जादू म्हणून मी अ, लोकांसमोर आलो, त्याच्यानंतर मग आता शब्दांचा जादूगार म्हणून देखील लोकांसमोर आलोय.
सर, जादूगार आणि अंधश्रद्धा यात काय फरक आहे?
जादूमध्ये आहे ती कला, जशी चित्रकला, डान्सिंग, सिंगिंग, म्युझिक, तुम्ही ज्या पण काही कला आत्मसात करतात त्याप्रमाणे जादू ही एक कला आहे आणि त्याच्यामध्ये आहे विज्ञान, विज्ञानाचे काही संदर्भ, काही नियम. जर एखादा बाबा टाईप माणूस तुम्हाला येऊन भेटला आणि त्याने एखादी जादू दाखवली आणि म्हणाला त्याच्या चमत्कारिक शक्ती आहे, तर तो भामटा. आम्ही हे प्रत्येक कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच लोकांकडनं वधून घेतो. म्हणजे चमत्कारिक शक्ती हा प्रकार याच्यामध्ये नाही आहे, ते फक्त आणि फक्त विज्ञान आणि कला या दोघांचा समुच्चय म्हणजे जादू.
सामान्य व्यक्ती या क्षेत्रात कशा प्रकारे येऊ शकतो सर?
सर्वप्रथम हवं तर स्टेज डेअरिंग, चार समोर लोकांसमोर बोलण्याची एक अ, आपल्यामध्ये निर्भीडपणा. एकदा भीड चेपली, माणूस अ, बोलका झाला आणि अ, त्याला एखाद दोन ट्रिक्स दाखवता आल्या, एकदम सोप्या सोप्या ट्रिक्स. आधी लहान मुलांपासून सुरुवात करायची, नंतर आपल्या वयाच्या लोकांपर्यंत, त्याच्यानंतर मग आपल्यापेक्षा मोठ्या लोकांना. डायरेक्ट तुम्ही तुमच्यापेक्षा मोठ्या लोकांना मॅजिक दाखवली आणि त्यांनी कॅच केलं म्हणजे काय भावत पडलं. त्यापेक्षा मग सुरुवात लहान मुलांकडनं, कारण त्यांचं माइंड तुम्ही एकदम इझिली ग्रॅब करू शकतात. तुम्हाला एक बरोबर आत्मविश्वास येईल की आपण लोकांना थोडंसं ट्रिक दाखवून त्यांना सरप्राईज करू शकतो. परंतु ही ट्रिक त्यांना फक्त सरप्राईज करण्यासाठीच, गुंडाळण्यासाठी नाही. परंतु आज त्याचा चुकीच्या दृष्टीने वापर होतोय, त्यामुळे आम्ही तरी माणसं पारखूनच त्यांना मॅजिक शिकवतोय. जादूकलेचा दुरुपयोग होऊ नये हा त्याच्या मागचा एक शुद्ध हेतू आहे.
सर, तुम्ही काही प्रयोग करून दाखवाल?
नक्कीच. आता हा प्रयोग मी बऱ्याच मुलांना शिकवला देखील आहे. एक डायरी दिसते, कुठला कार्टून आहे?
हम्म. छोटा भीम.
छोटा भीम. आता ही डायरी कशी आहे?
प्लीज.
ब्लँक, व्हाईट पेजेस, दोन्ही साईडने ब्लँक पेजेस दिसत आहेत. तुम्ही हात फिरवा, फक्त हात असा वरतून हात फिरवा आणि काय जादू झाली, तुमच्या हातामध्ये लक्ष्मीचा वास आणि हे बघा नोटाच नोटा तुमच्या डोळ्यासमोर आल्यात.
कस काय?
आता परत हात फिरवा. या नोटा घेऊन मॅडम मॉलमध्ये गेल्या होत्या आणि काय झालं हे बघा, सगळ्या नोटा खर्चून आल्या.
तर याच्यामध्ये आहे काहीतरी टेक्निक, ती फक्त आम्ही झाकून ठेवतो आणि एक नजरबंदी होते म्हणून तुम्हाला वाटतं की मॅजिक घडलेली आहे. ओके, आता हे माझ्याकडे तीन पत्ते आहेत, दिसत आहेत? कुठले कुठले आहेत? अठ्ठी, नववी आणि
बघ क्वीन.
क्वीन. क्वीन, अठ्ठी, नववी दिसत आहेत? मध्ये कुठला पत्ता आहे?
क्वीन आहे.
क्वीन. कुठली क्वीन? बदामची राणी.
हम्म.
बदामची राणी आहे. आता मधला पत्ता जरा वेगळा आहे, काढा तो बाहेर,
हा.
काढा काढा, दाखवा कॅमेराला, दाखवा कुठला पत्ता. दुसरा पत्ता निघाला आणि राणी गायब, दोन पत्ते ऍज it is, right. त्याप्रमाणे हा एक दुसरा प्रयोग आहे. एक टपकडी आहे छोटीशी डिस्क ब्लॅक कलरची, त्याच्यामध्ये एक कोंबडी आहे व्हाईट कलर, बॉयलर. हा तसा नाही, तो भाग वेगळा. ठीक आहे, तर दिसते कॅमेरामध्ये पण सगळ्यांना? Okay done. नक्की कोंबडीच ना?
हो.
नक्की सगळ्यांना दिसते? आणि कोंबडी व्हाईट आहे, शुअर?
हम्म.
आता तुम्ही म्हणा आबरा काढा बरा, गेली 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 शिव मंतर.
आबरा छू.
काय अंडा?
अंड
प्रश्न आहे फार मोठा, आधी अंडी, आधी अंडा की आधी कोंबडी? परंतु आधी कोंबडी, अंडा या फंदात आपण पडत नाही. अंड्यातनं काय निघते?
कोंबडी.
कोंबडी. ही आली बघा कोंबडी तुमच्या डोळ्यासमोर. ओके, आता आणखीन एक प्रयोग दाखवतो. आता माझ्याकडे एक कार्ड आहे, याच्यावरती काही नंबर्स आहे आणि काही ब्लॉक्स आहेत. आता मला तुमचं वय सांगू नका, पण कुठल्या बॉक्समध्ये तुमचं वय आहे ते फक्त बॉक्स सांगा.
हम्म.
या बॉक्समध्ये, या बॉक्समध्ये तुमचं वय मला सांगू नका, फक्त ओळखा तुमचं वय कुठल्या कुठल्या बॉक्समध्ये. Just try. हा एक मेंटलिझमचा प्रकार आहे. वय मला सांगू नका, कुठल्या बॉक्समध्ये तुमचं वय आहे फक्त सांगा मला.
या.
या बॉक्समध्ये. अजून तुम्ही नीट बघा, सर्व बॉक्सेस, सर्व नंबर्स चेक करा. या बॉक्समध्ये आहे का?
हम्म.
घाई करू नका. या बॉक्समध्ये, या बॉक्समध्ये आहे,
नाही.
या बॉक्समध्ये आहे,
नाही.
या बॉक्समध्ये आहे,
आहे.
या दोनच बॉक्समध्ये आहे.
हो.
या दोन बॉक्समध्ये नीट बघा तो आकडा.
नाही.
नक्की नाही? याच्यामध्ये पण नाही, याच्यामध्ये पण नाही, याच्यामध्ये नक्की नाही.
नाही. नाही.
आता मला तुमचं वय तर माहिती नाहीये, तुम्ही फक्त दोन बॉक्सेस मध्ये सांगितले. आता मला असं वाटतं तो आकडा वीस ते तीसच्या दरम्यान असेल किंवा पंधरा ते पंचवीसच्या दरम्यान असेल, बरोबर आहे का?
हम्म.
आता कोणी अंदाज लावू शकेल? तर तुम्ही पंधरा ते पंचवीस हळूहळू म्हणा, स्टेप बाय स्टेप. पंधरा, सोळा, हा हा पंधरा ते पंचवीस.
वीस ते पंचवीस का? पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस,
आता असं करा, बावीस ते अठरा उलट म्हणा.
बावीस बावीस, एकवीस, वीस, एकोणावीस, अठरा, सतरा.
आता एकोणावीस ते एकवीस मला वाटतं या तिघांपैकीच असेल ना?
नाही.
नक्की नाही?
नाही.
एकोणावीस, वीस, एकवीस तिघांपैकी नाहीये?
नाही.
मग तुम्ही कार्ड चुकीचा चेक केलेला आहे. एकदा नीट बघा, या दोघांव्यतिरिक्त आणखीन कुठेतरी तुमचा नंबर असेल, नीट चेक करा. बरं, आता आपण असं करूया, तुम्ही सर्व त्याच्यावरती नजर फिरवा. पंधरा ते वीसच्या दरम्यान तुमचा आकडा येऊ शकतो.
हम्म.
बरं, आता मग पंधरा ते वीस हळूहळू म्हणा.
पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस.
आता वीस ते पंधरा उलट म्हणा.
वीस, एकोणावीस, अठरा,
अठरा, राईट. आता तुमचे आता आखे हे आखे बयान करते बहुत कुछ बात आहे. तुमच्या डोळ्यामध्ये मला अठरा आकडा सापडला आणि मी तेच तो ट्रेस केला, कारण की मॅजिशियन पण चुकतो, जादूगार पण चुकतो. तर मी चुकलो पण होतो, परंतु मी तेव्हा चुकलो जेव्हा मला तुमच्या डोळ्यामध्ये ते रिफ्लेक्शन दिसलं नाही. आता एक माइंड रिडिंग म्हणून हा प्रयोग आपण दाखवलाय, बरोबर आहे. आता आपण कोणाचाही वय याच्यामध्ये चेक करू शकतोय. त्या व्यतिरिक्त आता हा एक प्रयोग आहे. वरती किती आहे?
चार,
चार आहेत, दिसतायत नक्की?
हम्म.
वरती चार आहेत आणि खाली किती आहे?
दोन, चार,
वरती आता असं पकडा, खालचा पण पकडा. खाली किती होते
दोन,
बघा तर,
तीन.
तुमच्या डोळ्यासमोर आकडा चेंज झाला. याला म्हणतात मॅजिक. त्याच्यामध्ये आहे आर्ट, बाकी काही नाही. त्याच्यानंतर आता हा एक प्रयोग. आता टेबलावरती वन टू अँड थ्री, तीन dice sponge. Okay, glass number one दिसतोय, ग्लास नंबर टू आणि ग्लास नंबर थ्री. ओके, मी जरा उभं राहतो. मी हा एक डाईस घेतो आणि याच्यावर ठेवतो. कुठे ठेवलाय? Glass number one, glass number two and गेली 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 छू मंतर आला खाली. आता परत हा एमटी, हा तिथे एमटी आणि हा एक एमटी. हा दुसरा याच्यावर ठेवतो. मधोमध ठेवलेला आहे.
हम्म.
Come on, one two and go. आले दोन, दोन्हीच्या दोन्ही खाली आले. परत इथे हा एक ग्लास, इथे एक ग्लास, इथे एक ग्लास, तिसरा डाईस याच्यावर ठेवतो.
करत असताना जादूगिरीचे काही नियम आहेत का सर?
नियम म्हणजे सर्वप्रथम आपण प्रामाणिक राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला बोलका स्वभाव पाहिजे. एकदमच घुमे माणूस असेल, काय करतोय कळायला पण पाहिजे, तो काय करतोय लोकांना दिसलं पाहिजे, समजलं पाहिजे. बोलका स्वभाव, सावध असणं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही लोकांसोबत जी मॅजिक करतात त्याचा तुम्ही कधीच मिसयूज केला नाही पाहिजे.
तुमचा प्रेझेन्स ऑफ सेन्स. आणि आता कपिल शर्मा त्याचे शो सगळेजण बघतात, म्हणजे हजर जबाबीपणा, कोणी काही प्रश्न विचारला लगेच त्याला उत्तर देता आलं पाहिजे आणि कोणी काही ट्रिकी प्रश्न विचारला त्याला ट्रिकी उत्तर पण दिलं पाहिजे.
हम्म.
तर या सगळ्या गोष्टी जर तुमच्यामध्ये आल्या तर तुमच्यामध्ये जादूकला नक्कीच येईल. आणि निरीक्षण, प्रत्येक गोष्टीसाठी निरीक्षण महत्त्वाचं. तुम्ही चांगलं ऐकलं पाहिजे, चांगले छान छान विचार ऐकले पाहिजे. तुम्ही आधी चांगले कानसेन झालात तेव्हा चांगले तानसेन होऊ शकतात. त्याचप्रमाणे जितकं चांगलं तुमचं निरीक्षण, ऑब्झर्वेशन, जेवढं चांगलं तुमचा स्टडी, तितके चांगले तुम्ही कलाकार होऊ शकतात. मग ते कुठल्या पण कलेच्या बाबतीत आणि जादूकलेच्या बाबतीत हे नियम सर्वसामान्य फंडामेंटल्स आहेत असं मी म्हणेल.
धन्यवाद सर, तुम्ही लक्ष कट्ट्याला वेळ दिल्याबद्दल आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद तुम्हाला सुद्धा. तीन पत्ते आहेत दिसतात, कुठले कुठले?
हम्म. जोकर, अ, बदाम आणि पिस्ता.
जोकर, बदामचा चोका आणि इस्पिकची तेरी, बरोबर आहे. आता मी एकत्र करतो, एक पत्ता या दोन पत्त्यांच्या मधोमध ठेवतो आणि आता मी याला ऑर्डर देतो, one two and three jump. याला शूटिंग कार्ड म्हणतात, डायरेक्ट शूट. तर असा हे प्रयोग आहे. प्रत्येक प्रयोगामध्ये काहीतरी ट्रिक आहे आणि जर ती ट्रिक तुम्ही प्रॉपरली हँडल केली आणि सेफ ठेवली, तुम्ही लोकांना सरप्राईज करू शकतात, लोकांच्या जीवनामध्ये आनंद आणू शकतात. आणि आनंद हा असा आहे ज्याला विरुद्धार्थी शब्दच नाही या शब्दाला. त्यामुळे तुम्ही लोकांना ट्रेन पण करू शकतात, लोकांना अंधश्रद्धेपासून दूर पण करू शकतात आणि खूप मोठं माध्यम आहे लोकांपर्यंत तुमचा आवाज पोहोचवण्याचा, तुमचं ब्रँडिंग पोहोचवण्याचा. जे जे काही प्रॉडक्ट आहे, आम्ही बऱ्याच जणांची प्रॉडक्ट मॅजिकच्या माध्यमातून प्रेझेंट करतो आणि प्रमोशन देखील करतो. तुमचं ब्रँडचं प्रमोशन देखील या माध्यमातून खूप चांगल्या रीतीने होऊ शकतं. तर नक्कीच तुम्ही त्या पद्धतीने विचार करा आणि आम्हाला इंटरॅक्ट होऊ शकतात आणि आपण नक्कीच त्या पद्धतीने प्रॉपर प्लॅटफॉर्म सेट करू.